दरवर्षीप्रमाणे प्रभागातील दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी विद्यार्थी गुणगौरव समारंभाचं क्षत्रिय मंगल कार्यालय श्री श्री रविशंकर मार्ग या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी इस्कॉनचे अध्यक्ष कृष्णा धनदास आणि Nashik मध्यच्या लोकप्रिय आमदार देवयानी फरांदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा विद्यार्थी गुणगौरव सोहळा पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. समता ज्येष्ठ नागरिक संघ, आमाप ज्येष्ठ नागरिक संघ, निरामय ज्येष्ठ नागरिक संघ, वंदे मातरम प्रतिष्ठान, आदिशक्ती प्र स्त्री प्रतिष्ठान यांचं सहकार्य यावेळेस लाभलं. यावेळेस माजी महापौर Nashik महानगरपालिकेचे सतीश नाना कुलकर्णी आणि आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या Nashik शहर भाजपा अध्यक्ष संध्या अभिजित कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. बापूसाहेब कुलकर्णी, अरुण दोंदे, वैशाली पिंगळे, सुनील बच्छाव आणि मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळी पुढील वाटचालीसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
आपल्याला पण अशी खूप सारी प्रलोभनं येत असतात, ज्याला आपण म्हणतो टेम्पटेशन्स, प्रपोजल्स येत असतात. पण प्रत्येक गोष्टीला करण्यासाठी एक वेळ असतो, एक स्थळ असतं आणि एक काळ असतो. जर आपण विद्यार्थी आहोत तर आपण फक्त विद्या अर्जन करण्यासाठीच प्रयत्न केला पाहिजे. बाकी कुठल्याही गोष्टींना आपण्यामध्ये नाही म्हणण्याची क्षमता आपल्याला विकसित करावी लागणार आहे. जर उद्या माझा पेपर आहे आणि आज मला मित्र मूवी बघण्यासाठी बोलवत असेल तर मला त्याला नाही म्हणण्याची शक्ती डेव्हलप करावी लागणार आहे. अर्जुन आपल्याला इथे शिकवतोय overcoming temptations and allurements of this world. कुठले पण प्रलोभन जेव्हा आपल्याला येणार आहेत, आणि सगळ्यांना प्रलोभन येत असतात. सगळ्यात सोपं प्रलोभन जे पॅरेंट्सलाही आहे आणि विद्यार्थ्यांनाही आहे आज, आणि ते म्हणजे जर सकाळी उठायचं असेल आणि जेव्हा आपला सकाळी लवकर अलार्म वाजतो त्यानंतर सगळ्यात पहिलं प्रलोभन असतं पाच मिनिटं मला झोपू द्या, राईट? ते पण एक प्रलोभन आहे आणि त्या प्रलोभनाला नाही म्हणून इमिडिएट मी आता उठेल आणि जे मी कार्य करण्यासाठी संकल्प केला आहे, कारण तो अलार्म आपणच लावलेला असतो, दुसरा कोणी नसतो लावलेला, तो करण्यासाठी मी उठेल आणि तत्परतेने कामाला लागेल. याच्यासाठी आपल्याला मनावर विजय प्राप्त करायला लागेल. आणि त्यामुळे समर्थ रामदास टाकळीमध्येच आपल्या त्यांचा मठ आहे. समर्थ रामदास नेहमी सांगत, ज्याने मन जिंकलं त्याने जग जिंकलं.
व्यक्त व्हायला शिका. तुमच्या मनात दाटून आलेल्या भावना आई वडिलांशी शेअर करायला शिका, मित्रांशी शेअर करायला शिका. कुठली अडचण आली तर कॉलेजमधल्या टीचरांशी, टीचरांना, शिक्षकांना भेटून त्यांच्याजवळ व्यक्त व्हा.
आणि बऱ्याच वेळा असं होतं की कधी कधी कॉलेजमध्ये गेलं की शाळा आणि कॉलेजमधलं अंतर भरून काढण्यासाठी आमच्या मनाची एक मनामधला एक वेगळा गोंधळ उडतो आणि त्यांनी त्यासाठी आमचं मन जे आहे हे सक्षम लागतं. आमचा आत्मविश्वास हा प्रचंड आमच्याकडे लागतो आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावरती आम्ही कॉलेजमधलं महाविद्यालयीन आमचं जीवन जे आहे हे चांगल्या पद्धतीने व्यतीत करू शकतो.
चांगलं जावं. शिक्षणाची हीच वेळ आहे. त्याचं प- मी काही बोलणार होतो, पण आता काही बरंचसं स्वामींनी सांग, म्हणजे अर्जुनाचं त्यांनी दिले, त्याच्यामुळे काय आता दुसरा विषय काढण्यात काही हे नाही. खूप मोठे व्हा, वेळेचं ध्यान ठेवा. दररोज कमीत कमी त्यांनी सांगितलं स्वामींनी दहा ते पंधरा मिनिटं तरी मेडिटेशन करा. मला सांगायचा अधिकार असा आहे की मी करतो म्हणून तुम्हाला मी सांगतो. त्याच्यामुळे खूप मोठे व्हा, आयुष्यात चांगले व्हा आणि आपल्या पालकांना जपा. पालकांशी त्यांनी दिवस रात्र करून तुम्हाला इथपर्यंत आणलेलं आहे, पुढे न्यायचे आहे. त्याच्यामुळे पालकांची जाणीव ठेवा, समाजाची जाणीव ठेवा, देशाची जाणीव ठेवा. ह्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू, Nashik.